पकोड्यासाठी आपण साहित्य बघूया आता. दही घेतली मी, बेसन पीठ, दोन मिरच्या कापून घेतल्या आहे, कढीपत्ता, लसूण, हिंग, जिरं, मोहरी, हळद, मीठ आणि थोडे मेथीचे दाणे. आपण लसूण घेतला होता, त्याच्यातले दोन तीन पाकळ्या ज्या आहेत त्या आपण आता ठेचून घेऊया आणि जिरं त्याच्यातलं थोडं घेऊया ठेचायला. असं बारीक केलेलं आहे. हे बेसन घेतलं होतं आपण, त्यातलं थोडं बेसन आपण काढून ठेवणार आहोत, आपल्याला कढीसाठी लागणार आहे. आणि आता हे आपण पकोड्यांसाठी भिजवून घेऊया. लसूण आणि जिरं जे बारीक केलं होतं हे याच्यात टाकून घेऊयात आपण. थोडी हळद टाकूया, मीठ टाकूया आपण टेस्टनुसार. सोडा घेतला थोडासा. तर हे भिजवून घेऊया आपण पीठ. भिजवलं आहे आपण आता हे पकोड्यांचं पीठ, भजींचं पीठ आपण आता हे साईडला ठेवूया. हे घेतली आपण आता, त्यात पाणी टाकून घेऊया, थोडं पातळ करून घेऊया. आणि आपण बेसन पीठ जे थोडं काढलं होतं ते पण आता याच्यात टाकून एकत्र करून घेऊया. पाणी टाकलं आहे आपण आता परत हे चांगल्या प्रकारे एकत्र करून घेऊया. हे पकोड्यांचं बॅटर आहे आपलं, रेडी झालेलं आहे. आता हे आपण ठेवून देऊया साईडला. आणि आपलं हे कढीसाठी बनवलेलं बॅटर आहे. चला मग आपण आता कढीची फोडणी देऊया. आपण आधी तेल घेऊया थोडं, आता टाकून घेऊया याच्यात. मेथीचे दाणे घेतले होते ते टाकून घेऊया, जिरं, मोहरी, लसूण घेतला आहे थोडासा बारीक करून, मिरची कापून ठेवली होती ती सगळं एकत्र करून घेऊया. थोडी हिंग टाकूया आपण याच्यात. लाल झाला आहे सगळं, आता ब्राऊन झाला आहे कलर त्याचा. आता आपण हे बॅटर टाकून घेऊया त्याच्यात. कढीचं प्रमाण तुम्हाला किती पाहिजे असेल त्याच्या त्याच्यानुसार तुम्ही पाणी टाकून घेऊया याच्यात. हळद टाकूया थोडी. हळद पाहिजे तर तुम्ही स्किप पण करू शकता. चवीनुसार मीठ टाकणार आहोत आपण याच्यात. आता थोड्याला चाळत राहूया, कारण की खाली लागण्याची शक्यता असते. थोडं उकळी येईपर्यंत आपण थांबूया. हे बघा, उकळी आली आहे कढीला आपली. आता आपण पकोड्यांची तयारी करूया. पकोडे आपले रेडी होत आहे. पकोडे आपले मस्तपैकी रेडी झाले आहेत. ते आता आपण कढीमध्ये टाकणार आहोत. कढी पकोडे आपलं रेडी झाला आहे. चला मग आपण सर्व करूया.